नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता पीएम किसानच्या एकोणीसव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा सहावा हप्ता आला नाही, मग आता नमो शेतकरीचा सहावा हप्ता कोणत्या तारखेला येणार, नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता किती रुपयाचा येणार, याचबरोबर जवळपास सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरीचा हे हप्ता येण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करायचं आहे याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ झालेली आहे, ती किती रुपयाने वाढ झालेली आहे, बऱ्याचशा युट्यूब चॅनलच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेमध्ये अशी वाढ झाली तशी वाढ झाली सांगितलं जाते. ओरिजिनल माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कोणत्या तारखेला येणार हे तर आपण शेवटी बघूया व्हिडिओच्या, परंतु सुरुवातीला ऍक्च्युअली नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये किती वाढ राज्य सरकार करणार याची सर्वप्रथम आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम काही युट्यूब चॅनल आहेत त्यांच्या माध्यमातून असं बोललं जात आहे की नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन्ही योजनेअंतर्गत पंधरा हजार येणार, हे तर त्यांची माहिती सांगतात ही खरी आहे. नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेअंतर्गत पंधरा हजार येणार, पण केंद्राचा अर्थसंकल्प अर्थसंकल्पीय बजेट केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून जाहीर झालं आणि पीएम किसान योजनेच्या निधीमध्ये कोणत्याही पद्धतीची त्यांच्या माध्यमातून वाढ करण्यात आली नाही. म्हणजे पीएम किसान योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये भेटणार, परंतु राज्य सरकारने म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून कालच त्यांनी पुन्हा एकदा एक घोषणा केली. त्यांनी सांगितलं की नमो शेतकरी योजनेअंतर्गत पुन्हा तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ करणार, म्हणजेच सहा हजार रुपये पहिले नमो शेतकरीचे भेटत होते आणि हे तीन हजार रुपये म्हणजे वार्षिक नमो शेतकरी योजनेअंतर्गत नऊ हजार भेटणार असं त्यांच्या माध्यमातून सांगितलं. म्हणजे नमो शेतकरी योजनेअंतर्गत नऊ हजार म्हणजे तीन हप्त्याचे प्रत्येक हप्त्याला किती येणार, पहिले दोन हजार येत होते, आता तीन हजार येणार, तीन त्रिक नऊ हजार म्हणजे असे नऊ हजार रुपये नमो शेतकरीचे भेटणार. परंतु त्यांच्या माध्यमातून असं बोललं असं सांगितलं, आता काही चुकीच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून असं बोललं जात आहे की नमो शेतकरी आणि पीएम किसान दोन योजनेअंतर्गत पंधरा हजार आणि अडीच अडीच हजाराचे सहा हप्ते. हे काय चाललंय, गोंधळ आहे सगळा, तुम्हाला तुमचा कळत नाही, तुम्हीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करताय. आता राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेअंतर्गत जाहीर केलेला निधी पीएम किसानसाठी कसा देईल हे हे तरी तुम्हाला कळते का? थोडं भान ठेवून व्हिडिओ बनवा, तुम्हाला जराशी अक्कल असल्यासारखं वागा, शेण खाण्याचं काम करू नका. तर आपल्या महत्वाच्या टॉपिकवर येऊयात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना आहे. राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी पात्र झालेले आहेत. याचबरोबर नमो शेतकरीचा सहावा हप्ता सहा तारखेला म्हणजे सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी येऊ शकतो आणि पहिल्या आठवड्यामध्ये शंभर टक्के येऊ शकतो, हे कन्फर्म अपडेट आहे. याचबरोबर कन्फर्म अपडेट हे सुद्धा आहे की नमो शेतकरी योजनेअंतर्गत तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ सरकार करणार. नमो शेतकरी योजनेअंतर्गत दोन हजार रुपयांऐवजी आता येणारा पुढील तीन हजार रुपयाचा हप्ता येणार आणि इथून पुढे सगळे नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक नऊ हजार आणि हप्त्याचे तीन हजार म्हणजे तीन त्रिक नऊ हजार, वर्षामध्ये तीन हप्ते तीन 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 हजार रुपयाचे तीन हप्ते असे मिळून नऊ हजार रुपये त्याचे आणि पीएम किसानचे सहा हजार असे मिळून पंधरा हजार येणार. हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे नमो शेतकरी आणि पीएम किसानचा हप्ता मिळवण्याकरिता तुम्हाला काही बाबी करणं अत्यंत महत्वाचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं काम सगळ्यात महत्वाचं तुमचं फार्मर आयडी काढायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही आहे ई केवायसी ती करायची आहे. त्याच्यानंतर तुमचं लँड सीडिंगचा प्रॉब्लेम दुरुस्त करायचा आहे आणि तिन्ही चारही प्रॉब्लेम लँड सीडिंग असेल, ई केवायसी असेल किंवा आधारला बँक खाता लिंक असेल किंवा फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, हे सगळे तुम्हाला कामं करायचे आहेत. हे सगळे कामं केल्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेअंतर्गत पात्र ठरवलं जाणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, एक अगदी डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो, परत एकदा, तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत राज्य सरकार नमो शेतकरी योजनेअंतर्गत निधी वाढ कर निधीचे निधीच्या वाढीची तरतूद करणार आहे. येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद होणार. राज्याचा अर्थसंकल्प तीन मार्च पासून सुरू होत आहे आणि दहा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प पुढच्या एका वर्षाचा सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पामध्येच नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार आणि सहा हजार रुपयावरून नऊ हजार रुपये करणार. आणि एवढं तरी समजलं पाहिजे की नमो शेतकरी योजना सुरू केली, या नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत निधी वाढला वाढवला म्हणजे याच योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार, हे राज्य सरकारची योजना आहे. केंद्र सरकारला जर त्या योजनेअंतर्गत वाढ करायची असेल तर त्या योजनेअंतर्गत पीएम किसान अंतर्गत या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये केली असती. त्यामुळे पीएम किसानचा फक्त दोनच हजार रुपयाची इथून पुढच्या हप्त्यातील अडीच हजाराचा येणार नाही, तीन हजाराचा येणार नाही, फक्त दोनच हजार रुपयाचा येणार आणि कोणताच अडीच अडीच हजाराचा हप्ता येणार नाही. पीएम किसान योजनेअंतर्गत दोन हजाराचा हप्ता, नमो शेतकरी योजनेअंतर्गत तीन हजार रुपयाचा हप्ता इथून पुढचे येत राहतील. आता तरी सुधरा थोडं तरी. तर हे मी शेतकरी बांधवांनो तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही चुकीचे व्हिडिओ येत होते, शेतकऱ्यांना संभ्रमात टाकण्याचा प्रयत्न होत होता, त्यामुळे एकदम क्लिअर मी शेतकऱ्यांना माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ही माहिती व्हिडिओ बनवणाऱ्याला सुद्धा समजली असेल. आता पुन्हा तो हा व्हिडिओ या मी सांगलं त्या पद्धतीचा बनवेल. आता तुम्ही बघा, हा जो मी व्हिडिओ बनवत आहेत, आता हाच व्हिडिओ याच व्हिडिओवर तो सुद्धा म्हणेल, जो जो आता ज्यानं चुकीची माहिती सांगली होती तो आता सुद्धा पुढचे व्हिडिओ बनवेल की नमो शेतकरीचा हप्ता तीन हजार रुपयाचा येणार. आता याच्या अगोदर सांगत होता की अडीच हजाराचा येणार, त्याच्या थंबनेलला सुद्धा तीनच हजार रुपये आहे. मग येणारा नमो शेतकरीचा तीन हजार रुपयाचा हप्ता येणार आहे, तो सुद्धा आता तेच सांगेल येणाऱ्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडं तरी खरे व्हिडिओ बनवण्याकडे लक्ष द्यावं आणि आमचे ते व्हिडिओ खरेच असतात, त्यामुळे आमचे सबस्क्रायबर एवढे झटझट दिवसाला हजार हजार वाढतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, एक छोटासा अपडेट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.